कारण ते ब्लड डोनेट केल्याने आपलं पण आयुष्य चांगलं वाढत राहते आणि चांगलं राहते, निरोगी राहते. तर यांना पण माझा सल्ला आहे का तुम्ही ब्लड डोनेट करा.
नमस्कार मित्रांनो, SAURABH THAKUR VLOGS या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे गुलाबभाई म्हात्रे यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिर आहे. तर तो आजचा दिवस कसा होणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि थोडा आवाजाचा प्रॉब्लेम झाला आहे, कारण की सर्दी 2-3 दिवस कंटिन्यू सर्दी आहे, तर ते पूर्ण नाक पॅक झालं आहे. ठीक आहे, तरी पण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
शिवरात्रि के शिव मंदिर ढूंढते, नवरात्रि देव मंदिर ढूंढते हैं। वैसे 3 महीने के बाद में आप आपका ऑफिस या फिर आसपास में किधर तो हॉस्पिटल में ब्लड बैंक है, खुद वहाँ पर जाके दे देना।
कार्यक्रमाची अधिकृत सुरुवात केली जाईल. या रक्तदान शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून यांची आता उपस्थिती लाभलेली आहे. माजी जिल्हा प्रमुख शिवसेना तसेच विद्यमान विश्वस्त JNPT सन्माननीय दिनेशजी पाटील, पंचायत संस्कार सन्माननीय राकेश तांडे, शाखा प्रमुख सतीश तांडे या सर्वांचं स्वर्गीय गुलाबभाई मित्रमंडळ जसखार यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करत मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन केलं जात आहे आणि या कार्यक्रमाची अधिकृत सुरुवात केली जात आहे.
भारत माता भारत
माता की जय, माता की जय.
वंदे रत्नेश्वरी देवी की.
सुनील.
मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन झालेलं आणि या कार्यक्रमाची देखील अधिकृतपणे सुरुवात झालेली आहे. मी
इथं काय केलं जात आहे?
रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
हे काय कसली मशीन आहे?
हे bone calcium, calcium, Calcium.
calcium.
मानवाच्या
अच्छा, बॉडीचं कॅल्शियम चेक केलं जातं इथे.
गरजा असतात अन्न, वस्त्र, निवारा.
साईडलाच मशीन लावलेलं आहे इथं.
दीपक ठाकूर यांचं सन्मान चिन्ह देऊन सन्मान करायचा आहे. सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचा आहे. त्याचप्रमाणे सन्मान चिन्ह देऊन सन्मान करायचा आहे. देऊन सन्मानित करायचा आहे. मी विनंती करेन माजी जिल्हा प्रमुख सन्माननीय दिनेशजी पाटील यांना.
आई राजेश्वरीला वंदन करून माजी शाखा प्रमुख आणि निष्ठावंत शिवसैनिक गुलाबभाई यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या या रक्तदान शिबिराला उपस्थित असलेले सन्माननीय दीपक ठाकूर, सन्माननीय सुभाष तांडेल, सन्माननीय सुदीप पाटील, ज्येष्ठ नागरिक आणि आमचे मित्र सन्माननीय नरेश गरज, कच्छ या संस्थेचे सन्माननीय अधिकारी, उपस्थित सगळे डॉक्टर, नर्सेस, त्यांचा स्टाफ आणि गुलाब भाईचे मित्रमंडळ आणि सगळे शिवसैनिक आणि रक्तदाते. खरं म्हणजे सस्कार गावाला अभिमान वाटावा असा हा सगळा कार्यक्रम आहे. एका काकाच्या त्यागाचं आणि कर्तृत्वाचं आठवणीला उजाळा देण्याचं काम केतन म्हात्रे जवळजवळ 5 ते 6 वर्षे सातत्याने करत आहे. रक्तदान शिबिर असो किंवा क्रिकेट स्पर्धा असो, या ना त्या कारणास्तव गुलाबभाईला आपल्या सर्वांना स्मरणात आणण्याचं काम तो करतोय. मला वाटतं ही पहिलं असं नातं असेल की काका आणि स्वतः पुतण्या या काकाचं आपल्या त्यागाचं आठवणी डोळ्यासमोर आणतात. मी गेल्या वर्षी बोललो होतो, गुलाबभाईचं खूप मोठं योगदान. या मधल्या काळात गुलाबभाईंना एका आजाराने गाठलं आणि गुलाबभाई आपल्यामधून निघून गेले. गुलाबभाईचे बंधू आजी शिवसेनेची अत्यंत प्रामाणिक आहे. या सगळ्या पडझडीमधून सुद्धा शिवसैनिक गुलाबभाईच्या स्मरणाला गती देतात, आठवणीला गती देतात आणि उजाळा देतात. आणि खऱ्या अर्थाने त्याचं त्याग आणि त्याचं जे कर्तृत्व आहे ते लोकांसमोर असतात. मला वाटतंय आपण सर्वजण उपस्थित आहोत, आपण केतन म्हात्रेसाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवूया, कारण केतन हे आम्ही सुद्धा संघटनेच्या माध्यमातून काम करतो, ही खाऊ गोष्ट नाही आहे. हे बोलण्यासारखं कठीण सोपं असतं, पण हे सगळं घडवून आणण्याची हिंमत आणि इच्छाशक्ती लागते. आर्थिक लागतं ही बल मिळती गोष्ट, परंतु इच्छाशक्ती फार महत्वाची असते. ती इच्छाशक्ती मला वाटते केतनमध्ये भरपूर आहे आणि तो सातत्याने या क्षणाची वाट बघतोय आणि अशा पद्धतीनं रक्तदान एक अत्यंत मोलाचं काम तो या माध्यमातून करतोय. कदाचित आपल्यामधून 50 रक्तदाते जातील, रक्तदान करतील, एक जरी जीव वाचला तरी आजच्या रक्तदान शिबिराचं मोठं फलित होईल. आणि हे काम केतन गेल्या अनेक वर्ष करतोय. मी केतनला मनापासून धन्यवाद देतोय आणि सगळ्या शिवसैनिकांच्या वतीनं मी गुलाबभाई यांच्या स्मृतीस अभिवादन करतोय आणि त्यांच्या आत्म्यास खऱ्या अर्थाने आज शांती मिळत असेल की माझ्यानंतर सुद्धा कोणीतरी काम करतोय. मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देतो केतनला आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई रत्नेश्वरीच्या चरणी नतमस्तक. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा आणि अखंड हिंदुस्थानचे कैवारी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन, आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन. आज स्वर्गीय गुलाबभाई म्हात्रे यांच्या स्मरणार्थ आज हे रक्तदान शिबिर इथं आयोजित केलं. या शिबिरासाठी आयोजित JNPचे विश्वस्त दिनेशजी पाटील, आमचे मित्र उद्योगपती सुदीप पाटील, या रक्तदान चंद्रकांत डेरिया आणि त्यांची सर्व टीम, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय पाहुणे, राकेश तांडेल ग्रामपंचायत सदस्य आणि या कार्यक्रमाचं आयोजन सातत्याने करतात ते गुलाबभाई मित्रमंडळ आणि त्यांचे सर्वे सर्वा केतन म्हात्रे आणि त्यांचा सर्व मित्र परिवार. खरं म्हणजे गुलाबभाई म्हात्रे आणि इथं त्यांचे परम मित्र मंगेश ठाकूर देखील उपस्थित आहेत. आमचा अगदी लहानपणापासूनचा घनिष्ठ असा मित्रपरिवार आणि हा मित्रपरिवार सोडून काही वर्षापूर्वी गुलाबभाई आमच्यातून निघून गेले. मागचा इतिहास चाळून बघितला तर निश्चितच गुलाबभाई म्हात्रे यांचं नाव हे या उरण तालुक्यातील शिवसेनेच्या माध्यमातून का होईना, परंतु निश्चितच एक चांगला शाखा प्रमुख आणि उत्तम माणूस म्हणून त्यांचं नाव घेतलं जाईल. कारण आपल्याला नेहमी काही जुनी लोक सांगतात की जगावे परी कीर्तिरूपे उरावे, तशा पद्धतीची कीर्ती गुलाबभाईची आहे. मी खूप काही सांगण्याची गरज नाही, संपूर्ण मित्रपरिवार आणि या पंचक्रोशीतील लोक गुलाबभाई यांच्या खरोखर मनोभावी आणि शांत स्वभावाने निश्चितच त्यांच्या नावाची भुरळ लोकांवर पडली होती. आज या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आलेल्या सर्व डॉक्टर, नर्सेस आणि सर्व हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांचं मी मनापासून इथं आभार मानतोय की आपण आपला वेळ देऊन इथं आलात. खरं म्हणजे या कार्यक्रमातून आत्ताच सांगितल्याप्रमाणे की काही लोकांना जरी याची मदत झाली तरी या रक्तदान शिबिराचं सार्थक झालं असं मी म्हणेन. अप्रत्यक्षरित्या ज्यांनी कोणी या कार्यक्रमासाठी मदत केली असेल त्यांचं देखील मनापासून या प्रसंगी आभार मानतोय. आणि खरोखर गुलाबभाई म्हात्रे यांच्या नावाने कोणतंही कार्य असेल त्या कार्यक्रमासाठी मात्र निश्चितच आमचं योगदान हे 100% असणार आहे. इथं बोलवून आम्हाला सगळ्यांना तुम्ही खरोखर मानाने उपकृत केलं त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभार मानतोय. आणि पुन्हा एकदा गुलाबभाई मित्रमंडळाला शुभेच्छा देतोय आणि त्यांचं अभिनंदन करतोय की सालाबादप्रमाणे यावर्षी देखील तुमचं आयोजन अतिशय चांगलं आहे आणि तुम्हाला पुढील या अशा पद्धतीच्या कार्यक्रमासाठी आम्ही शुभेच्छा देतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
व्यासपीठ व सर्व कार्यकर्ते व रक्तदाते, आज आपण पाचवं वर्ष झाला गुलाबराव मित्रमंडळ यांच्यातर्फे इथे आपण रक्तदान शिबिर आयोजित करतो. प्रथम शिबिर केतन म्हात्रे बोलले होते फक्त 60 बॉटल होती, पण त्यांच्या प्रयत्नाने 184 बॉटल रक्तदान जमा झाला होता पहिल्याच वेळी. आता हे पाचवा कार्यक्रम आहे आणि आपण सर्वांनी जोरात लाभ घ्यावा. कच्छ युवक संघ आपली मुंबईमध्ये 17 शाखा आहेत, पालघरपासून ते अलिबागपर्यंत ऑल ओव्हर मुंबई आपला कार्यक्रम असतो. दर 4 महिन्यांनी रक्तदान होतो, रक्तदान शिबिर ठेवतो आम्ही दर 4 महिन्यांनी आणि लगभग वर्षाला 25,000 बॉटल आम्ही जमा करतो. आमचे मेन सहयोगी अँकरवाला स्वीटवाले जे होते ना, ते आमचे मेन सहयोगी आहेत. रक्तदान हे महान दान आहे. त्याबरोबर दरवर्षी आपण कच्छ युवक संघ नवी मुंबई शाखातर्फे दररोज दोन लोकांना कमसे कम रक्त मोफत घेऊन देतो. वर्षाला 700 ते 750 बॉटल आपण लोकांना फ्री घेऊन देत आहे. तर सर्वांनी रक्तदानात भाग घ्यावा. त्याबरोबर रक्तदान हे महादान आहे. एप्रिल महिन्यात आपला रक्तदान शिबिर होता, त्यावेळी आपण 9300 बॉटल पूर्ण मुंबईमध्ये जमा केल्या होत्या. सर्वांनी लाभ घ्यावा आणि सहयोग करावा.
मधुकर ठाकूर यांची इथे उपस्थिती लाभलेली आहे. त्यांचं देखील गुलाबाई मित्र आपल्या भेटवस्तू, त्याचप्रमाणे गुलाबाई मित्रमंडळ दसकार यांच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊ.
हॅलो, हॅलो. सर्वांना एक माहिती देत आहे मी.
खूप चांगली उपस्थिती पाहायला मिळाली. पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये अगदी भारत मातेचं पूजन करून या कार्यक्रमाची आपण सुरुवात केली आणि अगदी उदंड असा प्रतिसाद सर्व रक्तदात्यांचा लाभला. आणि खऱ्या अर्थानं आपण पाहिलं ना तर आमचे गुलाब काका म्हात्रे दरम्यान आपण
कच्छ युवक संघ
इथं बीपी चेक केला जातो आहे.
आणि गुलाबाई मित्रमंडळ दसकार यांच्या
कच्छ युवक संघ नवी मुंबई शाखा व गुलाबराव मित्रमंडळ यांच्यातर्फे आज हे रक्तदान शिबिर आयोजित केलं गेलं आहे. त्याबरोबर अपोलो हॉस्पिटल ही टीम हेल्थ चेकअपसाठी आणि ब्लड डोनेशनसाठी आलेली आहे. आणि हे जे कार्यक्रम आहे त्याला पाचवा वर्ष आहे. केतन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम केला जात आहे. कच्छ युवक संघ आपल्या मुंबईमध्ये त्यांच्या आमच्या 17 शाखा आहेत आणि प्रत्येक 4 महिन्यांनी रक्तदान शिबिर.
करतो आणि मुंबईच्या लगभग 60 ते 70 ब्लड बँकमध्ये आम्ही रक्तदान रक्त देतो. त्याबरोबर यावर्षी आपण दरवर्षी कच्छ युवक संघ 25,000 रक्त बॉटल जमा करतो आणि विविध ब्लड बँकला देतो. आमच्या पालघरपासून ते अलिबागपर्यंत 17 शाखा आहेत आणि सगळ्या शाखेमध्ये रक्तदान शिबिर होतो. मुंबईमध्ये कुठेही रक्त लागला तर आमचे कार्यकर्ते फ्री रक्तदान रक्त घेऊन देतात, जरूरत लोकांना फ्री रक्त घेऊन देतात. यावेळी दिवाळीच्या सणामुळे रक्ताची भयंकर शॉर्टेज आहे, तरी आमचे कार्यकर्ते प्रयत्न करून सगळ्यांना रक्त पुरवतात. त्याबरोबर भारत सरकारतर्फे आयुष्यमान योजना व महाराष्ट्र सरकारतर्फे महात्मा फुले योजना यांच्या अंतर्गत जरूरतमंदांना हॉस्पिटलमध्ये फ्री ट्रीटमेंट केली जाते. त्याची त्यांना मिनिमम मोबदल्यात ते मोठी ट्रीटमेंट करून देतो. असे बरे कार्यक्रम आम्ही राबवतो.
साहिल, हाडा पोकल झाली ना तुझी.
आता आपल्यासमोर आहेत रोहित पाटील आणि संजोग तांडेल. तर यांना मी एकच सजेस्ट करेल का यांनी ब्लड डोनेट वर्षातून एकदा तरी करा, कारण ते ब्लड डोनेट केल्याने आपलं पण आयुष्य चांगलं वाढत राहते आणि चांगलं राहते, निरोगी राहते. तर यांना पण माझा सल्ला आहे का तुम्ही ब्लड डोनेट करा.
विनंती असेल सन्माननीय रवी पाटील साहेब यांना की आपण या रक्तदात्या वस्तू तसेच प्रमाणपत्र आणि गुलाबभाई मित्रमंडळ दसरा यांच्या वतीनं सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन प्रत्येक रक्तदात्यास इथं सन्मान.
बाला काय या होडी पलटली का?
गिम्बल मोड ऑन कर.
गरम होतंय, चक्कर तर नाही येत पण गरम होतंय. माहिती नाही, त्याच्यासाठी फॅन लावलाय, त्याच्यासाठी फॅन पण लावून ठेवलाय.
गंभीर आहे. सेम
गंभीर परिस्थिती आहे.
भारत माता की जय! भारत माता की
जय! तर अशा प्रकारे रक्तदान शिबिर पार पडलेलं आहे. रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम होता तो पार पडला आहे. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय बाय.